नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे बालगोपाळांचा दिंडी सोहळा. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे. शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच आहे. हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशाने वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंगणवाडी शाळेच्या वतीनं आज दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बालचमू टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्तिगीते यामुळे संपूर्ण ऐतवडे बुद्रुक आज ज्ञानोबा तुकोबांच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात नाहून निघाला. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेली ही दिंडी पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी गर्दी केली होती. अनेकांनी विठ्ठलाचं दर्शन घेत चिमुकल्यांच्या दिंडीचे कौतुक केलं. यावेळी अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस व पालकवर्ग उपस्थित होता. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.